असेल तर साखर चौथ म्हणजे काय?
साखर चौथ म्हणजे बोलला.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Daksh Katkar Vlogs या चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 10 आणि आज बसले साखर चौथीचे गणपती. तर आपण आपल्या सर्व मित्र परिवारांनी ज्यांनी आपल्याला इन्व्हाइट केले, आपण चाललोय त्यांच्याकडे गणपतीला. सो आजचा ब्लॉग त्यावरती बेस्ट असेल. मी चाललोय, तुम्ही पण या. अख्खा ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि ब्लॉग म्हणूनच गणपतीचं दर्शन घ्या. मूर्ती पण अप्रतिम आहे, कलरिंग काम वगैरे एकदम भारी केलंय. शंख आहे खाली आणि त्या शंखावरती बसलेली मूर्ती आहे, म्हात्रे परिवाराचा बाप्पा. इकडे आर्टिफिशियल साप सुद्धा सोडला. इकडे विटांनी मस्त असं कंपाऊंड करून एक झाड बनवलंय आणि त्याच्यावरती आर्टिफिशियल साप सोडलाय. एकदम भारी डेकोरेशन आहे. आपण आलोय बाप्पा माझा सातराटीचा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. मस्त अप्रतिम अशी मूर्ती आहे. डेकोरेशन पण भारी आहे. दोन साईडला दोन मोर आहेत आणि आपला बाप्पा इकडे या मंडपामध्ये अप्रतिम सजलेला आपल्याला बघायला मिळतोय. वरती मस्त झालर सोडले फुलांची, अप्रतिम डेकोरेशन वाटतंय. गणपती पण भारी आहे. चला आता या बाप्पाचं दर्शन घेऊया आणि आता वळूया पुढच्या बाप्पाकडे. जर अजूनपर्यंत तुम्ही व्लॉगमध्ये थांबला असाल तर नक्की व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच तुम्हाला बाप्पा आवडत असेल अशी मी अपेक्षा करतो. सो जाऊया आता पुढच्या बाप्पाकडे. आता आलोय आपण कौशल दादाकडे, कौशल पाटील ब्लॉग्स. दादा
या या, स्वागत आहे तुमचं आमच्या पाटील परिवारामध्ये. किंवा इन्व्हिटेशन झालं का तुला?
हो.
या या.
चालेल आता गणपतीला लालबागचा राजा. मस्त मूर्ती आणि डेकोरेशन पण अप्रतिम आहे. दादा कुठल्या फुलांचं आहे?
ऑर्किड.
ऑर्किड आणि हे घरीच केला आमच्या काका, हिच्या भावाने केलाय, मोठ्या भावाने हिच्या,
आम्ही स्वतःहून केलंय.
हा.
त्यांनीच केलाय. एक दिवसात केला पूर्ण, सर्व काय डेकोरेशन केलंय.
आणि किती वर्ष?
3 वर्ष मांडला आधी सुरुवातीला, पण ते त्यांना का वाटला म्हणा त्याला का आता डबल मांडायचं आहे, मग आता कंटिन्यू मांडायला सुरुवात करतो.
हां, ओके.
नवसाचा हा गणपती.
तर मी काय बोलतो दादा, तू पण ब्लॉगर आहेस, तर तुला नॉलेज असेल तर साखर चौथ म्हणजे काय?
साखर चौथ म्हणजे बोललं तर काय काय कसं असतं, काय काय लोकांच्या घरी वारतं म्हणजे एक्सपायर होतं, मग काय काय बोलतात आता नाही मांडायचं, आपण साखर चौथीच्या दिवशी मांडतो. काय काय घरांचे आजारी असतं त्यामुळं साखर चौथ हा मांडतात. आणि काय काय जणांचा नवस असतं, नवसा ही साखर चौथ म्हणजे नवसाचा गणपती असतात काय कायचे. आता जे मांडतात ना ते नवसाचेच असतात बरेच जणांचे बहुतेक तरी. तर हा पण हा नवसाचाच गणपती आहे, तर ते मला नाही माहिती कोणाच्या आहे नवसाचा पण आहे.
तर thank you दादा. कंटी पण मस्त आहे, कोणी बनवले?
मम्मीनी. तीन फुलांची दोन्ही, पिंकवाली पण आणि पॉकेटवाली पण.
मस्त आहे.
नंतर आपली काजू बदामाची कंटी आहे विसर्जनची वेळी.
कुठे आहे?
नाही गणपती आता काढतीन थोड्या वेळात.
ओके, मग आता गणपती काढणार आहे. ओके, तर चला आता आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊया. आता आलोय आमच्या सरांच्या घरी, तन्मय सरांच्या घरी. गणपती बाप्पा मोरया. मस्त छोटीशी अशी अप्रतिम आपल्या बाप्पाची मूर्ती आहे आणि डेकोरेशन सुद्धा साधं सिंपल आहे. मस्त फुलांनी सजवली मूर्तीला.
आपको क्या चाहिए? क्या चाहिए? बोले आपका जल्दी से। नहीं.
आता आलोय आपण बोरीचा राजा. बोरीचा राजा अप्रतिम अशी मूर्ती आहे. 8 ते 9 फूट असेल I guess. पण दरवर्षी जी मूर्तीची जी फेसिंग असते तीच या वर्षी पण आहे. ट्रेडमार्क फेस पण बोलू शकतो आपण. अप्रतिम वर्क आहे डोळ्यांचं वगैरे मूर्तीवर. मस्त देवाला सजवलं हिऱ्यांनी आणि अप्रतिम अशी मूर्ती वाटते बोरीचा राजा. स्वतः बाप्पाचं दर्शन घेऊया.
The next day.
तर आता आपण आलोय वादनिक कलाचा राजा. आजचा डे 2 असेल, कारण कालच्या रात्रीमध्ये आपण गेलेलो नैतिकच्या घरी जागरणाला, त्यामुळे शूट करायला जमलं नाही. आता आलोय सकाळी आपल्या वादनिक कलाच्या राजाला, जाऊया, मी तुम्हाला दाखवतो. हा आहे आपल्या वादनिक कलाचा राजा. अप्रतिम अशी कृष्णा अवतारामध्ये मूर्ती आहे. मस्त पेंट केले मूर्तीला, कलरिंग काम पण मस्त आहे. मागे कृष्णाच्या हातामध्ये बासुरी आहे प्रभावळावरती आणि मागे मोरपंख आहे. अप्रतिम मूर्ती आहे. पितांबर सुद्धा भारी आहे मूर्तीचं. आणि इकडे पूजेची मूर्ती सुद्धा कृष्णा अवतारामध्येच आहे. तिला पण फेटा घातला आहे. मस्त अप्रतिम मूर्ती आहे. डेकोरेशन पण भारी केलं आहे यावर्षी. सो मी तुम्हाला दाखवतो. वरती कापूस लावलाय, क्लाउड बनवलेत वरती आणि त्यामध्ये लाइटिंगची एक लाईन सोडली आहे ते पण. तर आता आलोय आपण भार्गवीकडे गणपतीला. मस्त मूर्त आहे. डेकोरेशन सुद्धा अप्रतिम केले. मागे सफेद कपडा मारून त्यावरती फुलांचं डेकोरेशन, मस्त सजवली मूर्ती. चला आजचा ब्लॉग इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये आपण 1.5 ते 2 दिवसाचे जे जेवढे पण गणपती होते तेवढे सगळे कव्हर करून दाखवलेत. जर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. अजून एक ब्लॉग येणार आहे ज्याच्यामध्ये आपण 5 दिवसाचे गणपती कव्हर करणार आहोत. सो तो पण एक स्पेशल ब्लॉग असेल, तो पण नक्की बघायला तुम्ही विसरू नका. तो पण येईल एक थोड्याच दिवसामध्ये. हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की ब्लॉगला पुन्हा एकदा सांगतोय, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूया आता पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून आणि जुने ब्लॉग्स बघायला विसरू नका. आता भेटू डायरेक्ट नवीन ब्लॉगमध्ये. बाय.